अशा आध्यात्मिक स्थळांचा विकास करूनच सरकार थांबलं नाही, तर सर्वसामान्यांना तिथपर्यंत पोहोचावं यासाठी अशा ठिकाणांची दळणवळणीय जोडणी वाढवण्यालाही सरकारनं गेल्या अकरा वर्षात भर दिला. या दृष्टीनं सरकारनं अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतले. उत्तराखंडमधील चारधाम महामार्ग प्रकल्प आणि हेमकुंड साहिब रोपवे, उत्तर प्रदेशमधील बौद्ध सर्किट आणि करतारपूर साहेब कॉरिडॉर या आणि अशा अनेक प्रकल्पांनी लोकांना त्यांच्या आध्यात्मिक श्रद्धास्थानांपर्यंत पोहोचणं सुखकर केलं आहे. प्रमुख हेरिटेज कॉरिडॉर आणि आयकॉनिक स्थळं विकसित करण्याबरोबरच धार्मिक विविधतेचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी सरकारनं सर्वंकष दृष्टिकोन अवलंबला आहे. प्रसाद, स्वदेश दर्शन आणि हृदय या योजनांच्या माध्यमातून सरकारनं देशभरातील मंदिरांपासून मशिदींपर्यंत, चर्च आणि दर्ग्यांपर्यंतच्या विविध धार्मिक स्थळांच्या पुनरुत्थानाचं काम हाती घेतलंय. महत्वाचं म्हणजे सरकारचे हे प्रयत्न केवळ वारशाच्या जतन आणि संवर्धनापुरते मर्यादित नाहीत, तर त्यातून सांप्रदायिक सलोखा वाढवून देशाला जागतिक पर्यटनाच्या नकाशावर महत्वाचं स्थान मिळवून देण्याचाच सरकारचा संकल्प प्रतिबिंबित होत आहे. देशाचा हरवलेला वारसा परत मिळवणं हे सरकारचं प्राधान्य आहे. दोन हजार तेरा पूर्वी चोरीला गेलेल्या केवळ तेरा पुरातन वस्तू परदेशातून भारतात आणल्या गेल्या, मात्र दोन हजार चौदा पासून आतापर्यंत चोरीला गेलेल्या सहाशे बेचाळीस पुरातन वस्तूंचा शोध लागला असून त्या देशात परत आणण्याच्या प्रक्रियेच्या विविध टप्प्यांवर आहेत. भारताच्या खऱ्या राष्ट्रनिर्मात्यांचा सन्मान करण्यासाठी सरकारनं महत्वाची पावलं उचलली आहेत. भारताच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त साजरा करण्यात आलेला आझादी का अमृत महोत्सव लोकांच्या स्मृती जागवणारे आणि भावी पिढ्यांना राष्ट्र उभारणीची भावना पुढे नेण्यासाठी प्रेरणा देणारे उभारण्यात आलेले प्रतिकात्मक पुतळे, भव्य संग्रहालयं आणि स्मारकं हा या प्रयत्नांचाच एक भाग आहे. सरकारनं भारताच्या वैविध्यपूर्ण आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचे बंध दृढ केले असून खऱ्या अर्थानं एक भारत श्रेष्ठ भारताची भावना आत्मसात केली आहे. काशी तमिळ संगमम, जागतिक बौद्ध शिखर परिषद, महाकुंभ, वक्फ सुधारणा विधेयक, वेव्ज परिषद, आंतरराष्ट्रीय योग दिन तसंच आयुर्वेदाच्या प्रसार आणि आरोग्य संपन्नतेच्या माध्यमातून राष्ट्रांना एकत्र आणणं ही याची उदाहरणं आहेत. गेल्या काही वर्षात भारतानं जागतिक वारसा यादीतही आपलं स्थान मिळवलं आहे. भारताची त्रेचाळीस प्राचीन स्थळं आता जागतिक वारसा यादीत, तर आणखी बासष्ट स्थळं युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीत आहेत. उत्सव आणि योगाभ्यासापासून ते संगीत आणि कलेपर्यंत आपल्या संस्कृतीला आता अनेक देशांमध्ये स्थान आणि आदर मिळत आहे. जगभरातील लोक भारताच्या जीवनशैलीत रस दाखवत आहेत. आज भारताच्या समृद्ध संस्कृतीचा केवळ देशातच नव्हे तर जगभरात डंका आहे.